भिवंडी तालुक्यातील पडघा ते वाफाळे रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्या शुभहस्ते हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. तांत्रिक अडचणीमुळे गेल्या काही वर्षापासून रखडलेले हे कामाचे रस्त्याचे काम आता मार्गी लागले असून येणाऱ्या काळामध्ये कामाला वेग मिळाला असून येणाऱ्या काळात हा रस्ता नागरिकांच्या सेवेत लवकरच खुला होणार असल्याची माहिती देखील यावेळी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य संदीप विशे यांनी दिली आहे. या भूमिपूजन प्रसंगी योगेशदादा बंटी पाटील, भगवानदादा सांबरे, त्यासोबत कृषी बाजार समितीचे माजी सभापती विलासदादा पाटील यांच्या समेत इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा भूमिपूजन सोहळा पार पडला. या रस्त्याच्या कामामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून दळणवळण अधिक सुखकर होणार आहे, अशी माहिती यावेळी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य संदीपदादा विशे यांनी दिली आहे.
वाफाले गावच्या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या समारंभासाठी उपस्थित माननीय भिवंडी ग्रामीणचे आमदार तसेच सर्व कार्यकर्ते, उपस्थित ग्रामस्थ, आज खरं सांगायचं झालं तर पडगाव वाफाला हा रस्ता, या रस्त्यासाठी माननीय शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब व माननीय कार्यसम्राट आमदार शांतारामजी मोरे साहेब यांनी याच्या अगोदरही बराचसा निधी दिलेला आहे. दोन हजार एकोणीस साली पण त्यांनी चाळीस लाखाचा निधी दिलेला होता. तो पंचशील नगर आपण तिथे दोनशे मीटरचा कॉन्क्रीट रस्ता केला आणि वीस लाख रुपये होते तर पंचशील नगर ते काठोले एकनाथ बाबांच्या घरापर्यंत डांबरीकरण रस्ता केला. त्याच्यानंतर अनेक असे आपल्या ग्राम गावातीलही निधी कामासाठी दिलेला. मागील दोन हजार चोवीसला नामदेव विशेच्या शेतापासून तर संदीप काठोले यांच्या फार्म हाऊसपर्यंत पण वीस वीस लाखाचे दोन टप्पे साहेबांनीच निधी चाळीस लाख रुपये उपलब्ध करून दिला. आताही जो आम्ही दोन हजार चोवीसला दलेपाडा वाफाला त्या रस्त्यासाठी साहेबांनी वीस लाख रुपये निधी मंजूर करून दिला, तेही काम झालं. आता ह्या कामासाठी पंचवीस लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे का हा रस्ता जो प्रलंबित राहिलेला आहे, लोकांच्या किंवा येणाऱ्या जाणाऱ्या पाहुणे मंडळींच्या लक्षात येतं का एवढा रस्ता साहेब आमदार साहेब पडघ्यात आहेत आणि वाफाल्याचा रस्ता का नव्हता? तर याचं मूळ कारण जे आहे ते असं आहे की पंतप्रधान सडक योजनेमधून हा रस्ता मंजूर होता दोन हजार एकवीसपासून. काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे हा रस्ता होऊ शकला नाही, बाकीचे टप्प्याटप्प्यातले रस्ते झाले म्हणून हा रस्ता मंजूर असल्यामुळे तीन वर्ष झाला ह्या रस्त्यावर आपण साहेबांनी निधी दिला नाही किंवा टाकला नाही. पण आता तो काम होत नसल्यामुळं निधी लॅब झाला आणि साहेबांनी आम्ही विनंती केली का सदर आपण या कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून आमच्या ग्रामस्थांचा व या परिसरातील लोकांची समस्या दूर होईल. आणि साहेबांनी पंचवीस लाख रुपये मंजूर केले. त्याच्यानंतरसुद्धा त्यांनी तीस चोपन्नमधून चाळीस लाखाचा निधी पुन्हा टाकलेला आहे. माझ्या पद्धतीने मीही दोन पन्नास पन्नासचे निधी माझ्या पद्धतीने वेगळ्या माध्यमातून मी केलेले. या महिन्याभरात शक्यतो जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या आधीमध्ये याद्या डिक्लेअर होतील. आणि जर जसं साहेबांनी चाळीस लाख रुपये आता टाकलेले आहेत, मी पण पन्नास पन्नास लाखाचे दोन टप्पे टाकलेले आहेत, ते जर मंजूर झाले तर हा पावसाळ्याच्या अगोदर शंभर टक्के रस्ता पूर्ण होईल अशी मी खात्री देतो.
काय सांगाल, आपण रस्ता यापूर्वीच मंजूर केला होता, मात्र तो एवढी वर्ष झाला नाही. आता पुन्हा आपण मंजूर करून आणलेला आहे, तो किती वर्षामध्ये कधी होईल आणि काय आपण जे कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना काय आपण सांगू इच्छाल या संदर्भात?
नाही, अडचणी काय होत्या ते विलास बंधूंनी सांगितलेलं आहे, ते मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही. हा रस्ता होणं गरजेचं आहे. आपण काय केलं की हा रस्ता गावापासून ते जेवढा होईल तेवढा पंचवीस लाखाचा निधी आणि एम एम आर डीच्या माध्यमातून पाच कोटी निधी या रस्त्यावर मंजूर केलेला आहे. खूप वाईट परिस्थिती रस्त्याची आहे. जसे भगवान सांबरे साहेब बोलले त्या रस्ता होणं खूप गरजेचं होतं, पण एका रस्त्यावर एकदा पैसे टाकल्याच्या नंतर त्याला तीन ते चार वर्ष पैसे पुन्हा कुठल्या माध्यमातून टाकता येत नाही. त्याच्यामुळं आता आपण एम एम आर डीच्या माध्यमातून पाच कोटी रुपये घेतो आणि शंभर टक्के हा रस्ता तुम्हाला पाहिजे तेवढा रुंद, चांगला क्वालिटीचा आपण करून घ्याल असे मी आपल्याला ग्वाही देतो आणि खूप चांगला हा रस्ता होईल. ज्या ज्या ठिकाणी काही अडचण असेल तर आपण सर्वांनी त्याला म्हणजे सामंजस्याने भेटून आणि हे आपल्याच र लोकांसाठी रस्ता आपण बनवत आहोत.
सामंजस्याने मिटवूया आपण.
कुणी बाहेरचे कोणी येतील आणि या रस्त्यावर वापर करतील असं नाही. हे आपलं दळा वाफाळा आणि पडघा ह्या याला जोडणारा आणि अतिशय महत्त्वाचा, कारण बाजार हा पडघाच आहे. जाणार येणार लोक सर्व याच रस्त्यावर जात असतात आणि चांगल्या क्वालिटीचा व्हावा याच्याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. मला वाटतं पुढच्या एकाच महिन्याने याला मंजुरी पण येईल आणि टेंडर निघून कामही मला वाटतं पाव पावसाळ्याच्या आत ते व्हायला पाहिजे. चांगल्या क्वालिटीचं काम आपण या ठिकाणी करू आणि आपल्याला गावाला जोडणारा हा जो रस्ता आहे हा चांगल्या क्वालिटीचा आपण करून घेऊ. मी सर्वांना आश्वस्त करतो की शंभर टक्के आपण हा रस्ता मंजूर करू आणि गावाला वापरण्यासाठी येईल असं ग्वाही देतो आणि थांबतो.
आपण मंजुरी दिली आणि तेही काम मंजूर झालं आणि गेली दोन वर्ष ते सन्माननीय जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या नावाने होतं, पण काही पडघ्यातला टप्पा झाला, शेरेकरपाटचा टप्पा झाला आणि ह्या रस्त्याला काही अडचणी असल्यामुळे दोन वर्ष रस्त्यामध्ये प्रयत्न ग्रामस्थांनीही केले पण ते काय यशस्वी झाले नाही आणि मग तो रस्ता शेवटी नाईलाजाने आमदार साहेबांनी तो रद्द केला, कारण एखादा रस्ता मंजूर केल्यानंतर तिथे दोन चार वर्ष काम करता येत नाही, मग शेवटी रद्द केला. आणि आम्ही या सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून, प्रकाशजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून हा रस्ता तीस चोपन्न हेडमधून आपण याला एक आता पंचवीस लाख रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि याच्यानंतरही याच्या अगोदरही ही निधी उपलब्ध करून द्यायच्या अगोदरही सन्माननीय आमदार साहेब आणि पाटील साहेबांनी हा एम एम आर डीच्या माध्यमातून आपण याला पाच कोटी साहेब आपण टाकलेले आहेत आणि तेही सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यापर्यंत ते पत्र पोहोचलेले आहे आणि इंडस्ट्रीयल पण मला वाटते माझ्या माहितीप्रमाणे ते झालेले आणि तोही रस्ता जो उर्वरित आहे तोही लवकरात लवकर होईल. आणि ही समस्या कन आणि आपल्याला सर्वांना परिचितच आहे, कारण दळा झाला, वाफाळा झाला, कुरुम झाला आणि या पडघा परिसरात स्थानिक आमदार स्थानिक असल्यामुळे आणि सन्माननीय प्रकाश पाटील साहेबांचं आपल्या गावावर अतोनात प्रेम आहे. प्रत्येकाच्या कार्यक्रमात सुखदुःखात एक त्या आमदार साहेबांची आणि पाटील साहेबांची आपल्या दोन्ही गावाशी नाळ जोडलेली आहे. म्हणून आपण कुठलीही समस्या घेऊन गेलो तर आतापर्यंत आपल्याला ते समस्या कधी त्यांनी सोडवली नाही असं नाही. मग ते त्यांच्या माध्यमातून आमदार फंड असो, तीस चोपन्न असो, त्याच्यानंतर तुमचं एम एम आर डीचा फंड असो, पंचवीस पंधरा असो, अशा अनेक माध्यमातून ग्रामपंचायतच्या आताही ग्रामपंचायतच्या माध्यमातून जिल्हा परिषदमधून ज्या ज्या निधी देता येईल ग्रामपंचायत अंतर्गतमध्ये ते जनसुविधेमधून पण आणि नागरी सुविधांमधून पण आपल्या ग्रामपंचायतीला जवळजवळ या दोन चार वर्षामध्ये एक कोटीच्या वरती निधी दिलेला आहे. त्या माध्यमातून गावातले अंतर्गत रस्ते हे काय ग्रामपंचायत सक्षम आहे ते करत असताना आपल्या माध्यमातून आमदार साहेबांच्या आणि पाटील साहेबांच्या माध्यमातूनच करोड रुपयाचा निधी या दोन्ही गावांना दिलेला आहे. म्हणून या गावाचा विकास दिसतो आणि ही समस्या मेन महत्त्वाची होती. मेघनाथ पत्रकार नेहमी सांगतात की ह्या परिसरात त्यांची क नेहमी कळकळ असते, आमच्याकडे धावपळ असते का साहेब हा रस्ता करा संदीप विषय आम्ही आम्हाला समजतंय का आम्ही इथले कार्यकर्ते असल्यामुळे साहेबांना कारण हा रस्ता होत नाही. आम्हालाही लोकांना समस्या दे उत्तरं देताना प्रश्न पडायचा का आम्ही उत्तर, पण ते आपल्याला माहीतच आहे हा रस्त्यावर पण आपण दोन वर्षापूर्वी साहेबांनी निधी टाकला होता, पण आता हा निधी आता प्रश्न काय होणार नाही. आणि आमदार साहेब आपल्याला माहीतच आहे उर्वरित रस्ता एम एम आर डीच्या माध्यमातून होणच राहील. आणि अजून काही समस्या असतील आपण आमदार साहेबांना पोचल्यानंतर या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण सोडवल्या जातील. आपण सर्व उपस्थित झालात, खरोखर मी या माध्यमातून आपल्या दलेपाडा वाफाला ग्रामस्थांच्या वतीने सन्माननीय आपले नेते प्रकाशजी पाटील साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार मोरे साहेबांचा हार्दिक आभार मानतो आणि त्यांनी हा निधी उपलब्ध दिला म्हणजे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
सांगाल, किती वर्षांपासून जी समस्या होती ती आज सुटते? अनेक लोकांचा रहदारीचा प्रश्न होता तो या ठिकाणी मिटणार आहे. काय सांगाल, कशा प्रकारे आमदार साहेबांचे आपण आभार मानणार असाल?
महाराष्ट्र सरकारच्या तीस चोपन्न हेडखाली या विभागाचे सन्माननीय आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या प्रयत्नाने आणि संदीपजी विशे असतील, विलास पाटील असतील यांच्या सर्व प्रयत्नाने हा जो वाफाळे पडघा रस्ता आहे तो मंजूर झालेला आहे. बरेच वर्षाची प्रतीक्षा कुठेतरी संपताना दिसते आणि ते सर्व विस्तृत स्वरूपात वस्तुस्थिती विलास पाटील यांनी इथं मांडलेली आहे आणि ते सत्य आहे. काही अडचणी आमच्या ग्रामस्थांच्या होत्या, परंतु ते आता दूर होताना दिसत आहेत. आणि एक आनंदाची गोष्ट की आज त्याचा शुभारंभ झाला आहे आणि विलास पाटलांनी सांगितल्याप्रमाणे पाच कोटीचा निधी याच्यावर टाकलेला आहे. आज तो जर निधी लवकरात लवकर आला तर मला वाटते कायमस्वरूपी आमच्या गावची समस्या असेल, दलेपाड्याची समस्या असेल, ही संपूर्ण मिटेल. आणि आशा करतो की तो सदरचा निधी येऊन हा जो पडघ्याला जोडणारा वाफाळे गावाचा नाक आहे तो नाक अतिशय चांगल्या पद्धतीने इथं होईल, जेणेकरून आमचे आमदार स्थानिक आहेत. लोक जेव्हा आमच्या गावामध्ये येतात तेव्हा बोलतात की आमदार तुमचे आणि रस्ता तुमचा नाही, असं हो झालं नाही पाहिजे. म्हणून तो जो झालेला टप्पा लवकरात लवकर पूर्ण करून येणारा निधी लवकरात लवकर आणून हा रस्ता परिपूर्ण व्हावा ही एक ग्रामस्थांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपले कार्यसम्राट आमदार शांतारामजी मोरे साहेब यांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद मानतो आणि त्यांना या कॉन्ट्रॅक्टर असतील आशिष पाटील, मला वाटते आपणच करताय, एक चांगल्या दर्जाचा काम आपण करावा.
संदीप
संदीपचं मी काम बघितलेलं आहे की ते गावचं काम असताना नफ्याचा विचार कमी करतात आणि क्वालिटीला महत्त्व देतात.
सं संदीप आहे.
त्याच पद्धतीने हा रस्ता होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.